हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हक्का नूडल्स. तर इथे नूडल्स मी वाफवून घेतलेत आहेत. इथं माझ्याकडे ज्या भाज्या होत्या फ्रीजमध्ये त्या मी घेतल्या आहेत. गाजर, कोबी, शिमला बारीक करून घेतले आणि त्या हक्का नूडल्समध्ये हे मसाल्याचं पाकिट होतं. तर इथे टोमॅटो, कांदा घेतला आहे आणि इथं आलं लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. आणि इथं डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस. इथं हा सीजनर आहे, म्हणजे टेस्ट मेकर, त्याला अजिनोमोटो म्हणतात. हा जास्त वापरायचा नसतो ॲक्च्युली, पण कधीतरी ठीक आहे. चला नाश्त्याला आज बनवते नूडल्स आणि इथे मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. तर चला मग बनवूया. इथे माझी कढई मस्तपैकी मी तापत ठेवलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. इथे आपलं छान तेल तापलेलं आहे. तर सर्वात आधी आपण आपला हा जो बारीक चिरलेला लसूण आणि मिरची आहे ती घालूया. छान अशी वास येईपर्यंत परतून घ्यायची. चायनीजमध्ये बरेचसे आयटम आपण बाहेरचं आणून खातो तेव्हा बघितलात ना की ते कच्चेच असतात थोडेफार, म्हणजे ते पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीत. हां, फक्त त्या नूडल्स मात्र मी चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. भाज्या थोड्या कच्च्या असल्या तरी चालतात. आता यामध्ये आपण कांदा घालूया आणि असा एक एक करून आता सगळ्या ह्या भाज्या टाकून आपण परतून घेऊया. तर आपण इथे बघू शकता मी सर्व भाज्या अशा घालून परतत आहे. ह्या थोड्या नरम पडण्यासाठी यामध्ये मी आता घालणार आहे मीठ. थोड्या ह्या भाज्या आपल्या नरम झाल्या आहेत मीठ टाकून. तर आता यामध्ये मी घालणार आहे अजिनोमोटो. अजिनोमोटो मी जास्त नाही वापरला आहे, अगदी चिमूटभर घातला आहे. तो चांगला मिसळवून घेते भाज्यांमध्ये. रेडी असेल भाज्याचं कटिंग वगैरे तर अगदी 10 मिनटात आपले हे नूडल्स बनवून तयार होतात. म्हणजेच नूडल्स वगैरे जर वाफवून तयार असतील तर नाश्त्याला अगदी 10 मिनटात आपला नाश्ता तयार होतो. आणि हे रेग्युलर नाही तर कधीतरी खाण्यासारखी ठीक आहे. यामध्ये मी रेड चिली सॉस आणि इथे सोया सॉस टाकून घेतलेला आहे. दोन्हींचं प्रमाण एक एक चमचाच वापरला आहे आणि हे चवीप्रमाणे टाकायचं असतं, ह्याचं काय असं प्रमाण नसतं, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे इथे हे तुम्ही टाकू शकता. आणि चायनीज घरी करणं अगदी सोपं आहे. मी जेव्हापासून सुरुवात केली चायनीज बनवायला घरी, तर असलेल्या घरामध्ये बाहेरच्यापेक्षा आपण छान प्रकारे चायनीज बनवून खाऊ शकतो. आणि घरगुती थोडासा आपला महाराष्ट्रीयन तडका म्हणजेच इंडियन तडका देऊन त्याला छानपैकी आपण चायनीज घरच्या घरी बनवून मुलांना आपल्या खाऊ घालू शकतो. आता ह्यामध्ये नूडल्स टाकते आणि त्याचबरोबर मसाला पण ॲड करते आणि मस्तपैकी एक 5 मिनिटात आपले नूडल्स तयार होतील. आणि मसाला टाकला आहे. आता आपण छानपैकी हे परतून घेऊया भाज्यांमध्ये. वा, वास फार छान सुटला आहे आणि आपण बघू शकता इथं माझे मस्तपैकी हक्का नूडल्स तयार आहेत. चला तर मग मस्तपैकी प्लेटिंग करून सर्व करूया. तर आपले हे हक्का नूडल्स रेडी आहेत. Thank you.
आई मस्त झाला आई.
येस, तर इथे माझ्या मुलाने पण रिॲक्शन दिलेली आहे आणि तो त्याचं <laughs> नूडल्स आवडीने खातो, त्याला फार आवडतात, पण मी नेहमी नाही बनवत, कधीतरीच बनवते.
ओके ओके, हां हां हां.